आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. चारही बाजूला जणू निसर्गानं हिरवा शालू पसरलेला. टुमदार हिरवी झाडे, त्यात विविध प्रकारची फुलांची झाडे, त्या फुलांचा सर्वीकडे दरवळ पसरलेला. त्यात अजून भर म्हणजे विविध प्रकारच्या पक्ष्यांचे का कानाला मंत्रमुग्ध करणारे आवाज. हे सर्व काहीच अनुभवायचं असेल तर सटाणा शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या खमताणे, मुंजवाड, पिंपळदर या तीन गावांच्या हद्दीतील हनुमान टेकडी येथे यावे लागेल. या तीन गावांच्या वेशीवरील हनुमान टेकडी म्हणजे निसर्गप्रेमी, पक्षीप्रेमी, एकांतवास हव्या असणाऱ्या किंवा कुटुंबासमवेत सो वनभोजनाचा आनंद घेऊ इच्छिणाऱ्या जनमानसांसाठी जणू पर्वणीच आहे. हनुमान टेकडी काही वर्षांपूर्वी भकास ओसाड फक्त मातीचा ढीगच्या स्वरूपात होती. काही वर्षांपूर्वी मुंजवाड येथील निवृत्त पोलीस हवालदार कैलासवासी शांताराम तायडे उर्फ तायडे नाना हे पोलीस सेवेतून निवृत्त झाल्यानंतर सायंकाळी रोजी रोज पायी चालावे म्हणून मुंजवाड ते हनुमान टेकडी सत्य नित्यनियमाने येऊ लागले. पण मन काही प्रसन्न होईना म्हणून तायडे नाना यांनी एक ध्यास घेतला की हनुमान टेकडीचा कायापालट करायचा आणि हनुमान टेकडीला नावारूपास आणण्याचा. तायडे नाना यांनी टेकडी शेजारी राहणाऱ्या एका शेतकरी कुटुंबातील हिलाल डोके ठोके नामक युवकास सोबतीला घेऊन तसेच त्या परिसरातील अनेक तरुणांना सोबतीला घेऊन टेकडीवरती जाण्यासाठी रस्ता तयार केला आणि पावसाळा सुरू झाल्यावर रोजच सायंकाळी सर्वांना सोबत घेऊन दहा ते वीस विविध प्रकारची झाडे लावली जाऊ लागली. त्यांची निगा योग्य प्रकारे घेतली जाऊ लागली. त्या परिसरात कुऱ्हाड बंदी, गुरे चारण्यास बंदी घातली गेली. पुढील दोन ते तीन वर्षातच हनुमान टेकडीचा कायापालट झाला. अनेक सामाजिक कार्यकर्ते, निसर्गप्रेमी येथे येऊ लागले, वृक्षारोपण करू लागले. विशेष बाब म्हणजे येथे मालेगाव बाह्यचे आमदार दादा भुसे हे सुद्धा आमदार होण्याच्या अगोदर आपल्या काही सर सहकारी मित्रांना सोबत घेऊन वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला होता. तेथून हळूहळू हनुमान टेकडी नावारूपास येऊ लागली. परिसरातील सर्व शाळा, कॉलेज बीजारोपण, वृक्षारोपणचा उपक्रम घेऊ लागली. यात वन विभागानं सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. वेळोवेळी विविध प्रकारची झाडांची रोपे उपलब्ध करून दिलीत. येथे येणाऱ्या निसर्गप्रेमींची संख्या दिवसागणिक वाढत गेली. यात प्रामुख्यानं विप पोलीस विभागातील कर्मचारी, सायकल असोसिएशनचे सर्व सभासद, राजकारणातील नेते मंडळी व स्थानिक खमताणे, मुंजवाड व पिंपळदरमधील नागरिक सामाजिक दायित्व म्हणून भाग घेऊ लागली आणि आज रोजी निसर्ग सौंदर्यानं नटलेला परिसर नावारूपास आला. आज रोजी तायडे नाना यांना निधनानंतर सुद्धा हिलाल ठोके आणि त्यांचे सहकारी अंकुश मांडवडे, निवृत्ती जाधव, प्रवीण ठोके, जीभाऊ जाधव, दिलीप पानपाटील, सुनील जाधव, गणेश बच्छाव, सागर ठोके, धनंजय बागुल, संतोष मांडवडे, सोनू ठोके, रोहित ठोके, जगदीश पवार हे सर्वजण मिळून आपापली शेतीची कामे करून सायंकाळच्या वेळेस या परिसरातील झाडांच्या बुंध्याजवळील साफसफाई, पाणी देणे, येथे असलेल्या हनुमान व शनी महाराज मंदिर या नित्यनियमानं आरती करतात. या सर्व मित्रमंडळींचे म्हणणे आहे की निसर्गप्रेमींनी वनभोजनासाठी शनिवार रविवारची सुट्टीचा आनंद घेण्यासाठी येथे यावे आणि निसर्गाप्रती आपले काहीतरी देणे लागते या हेतूनं निसर्ग चा वाचला तरच आपण वाचू या हेतूनं विद्यार्थी वर्गानं पक्ष्यांच्या, झाडांच्या, फुलांच्या अभ्यासासाठी येथे येऊन आमच्यासोबत श्रमदान करावे असं आवाहन केलंय. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.